नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या BSc नर्सिंगची प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. कालच BSc nursing प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने नोटिफिकेशन आले होते व काही वेळानंतर CET सेलवर BSc नर्सिंगचे इन्फॉर्मेशन ब्राउचर शेअर करण्यात आले. या इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये जे काही यावर्षी BSc नर्सिंगचे कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये पार्टिसिपेट करणार आहेत, अशा सर्व कॉलेजेसची यादी देण्यात आली होती. जर आपण या कॉलेजेसची यादी व्यवस्थितरित्या पाहिली तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, यावर्षी महाराष्ट्रामध्ये एकूण 12 government BSc nursing college participate करू शकतात, अशी माहिती आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ही जी वाढलेली कॉलेजेसची संख्या आहे, याचा फायदा जेही विद्यार्थी नर्सिंग काउन्सिलिंगमध्ये भाग घेणार आहेत त्यांना नक्कीच होईल व ज्या विद्यार्थ्यांचे कमी पर्सेंटाईल आलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना देखील शासकीय नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेशाची संधी मिळू शकते. कोणकोणते हे 12 नवीन कॉलेजेस आहेत व कशाप्रकारे हे काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये येऊ शकतात, ही माहिती आता आपण थोडक्यामध्ये पाहू. तर या ठिकाणी तुम्ही ही यादी पाहू शकता. सिरियल नंबर 1ला जर आपण पाहिलं तर गव्हर्नमेंट नर्सिंग कॉलेज मुंबई हा कॉलेज आहे. या कॉलेजचा कोड देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी आहे ती 50 जागांसाठी आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, BJ medical college हे एक पुणे जिल्ह्यातील गव्हर्नमेंट नर्सिंग कॉलेज या वर्षीपासून सुरू होऊ शकते व या कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी आहे ती देखील 50 जागांसाठी आहे. त्यानंतर खाली तुम्ही पाहू शकता, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड तसेच लातूर या जिल्ह्यांमध्ये देखील या वर्षीपासून गव्हर्नमेंट नर्सिंग कॉलेजेस सुरू होऊ शकतात व या कॉलेजेसमध्ये विद्यार्थी या वर्षीपासून प्रवेश घेऊ शकतात. त्यानंतर जर आपण सिरियल नंबर 7ला पाहिलं तर government nursing college Jalna, government nursing college Baramati, Kolhapur तसेच सांगली आणि नंदुरबार या ठिकाणी देखील शासकीय BSc nursing कॉलेजची सुरुवात होत आहे. व शेवटचं जर आपण कॉलेज पाहिलं तर हे कॉलेज गोंदिया जिल्ह्यामध्ये सुरू होत आहे व या कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी आहे ती 100 जागांसाठी असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे यावर्षी महाराष्ट्रामध्ये या 12 शासकीय BSc nursing कॉलेजमध्ये विद्यार्थी प्रवेश घेऊ शकतात याची अपेक्षा आहे. आता यातील प्रत्यक्ष किती कॉलेजेस राऊंड 1 आणि राऊंड 2च्या चॉईस फिलमध्ये असतील ही प्रोसेस आपल्याला सुरू झाल्यानंतरच कळेल.
परंतु हे जे काही 12 शासकीय BSc nursing colleges या इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये दिलेले आहेत, हे कॉलेजेस जर प्रत्यक्षरित्या चॉईस फिलिंगमध्ये आले तर याचा फायदा महाराष्ट्रातील BSc नर्सिंगमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना नक्कीच होईल. या संदर्भात जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना BSc नर्सिंगमध्ये प्रवेश घेण्याची इच्छा आहे, असे विद्यार्थी Balaji Educareच्या संपर्कामध्ये येऊ शकतात. तुमचा जो काही पर्सेंटाईल आलेला आहे त्यानुसार योग्य त्या BSc nursing कॉलेजमध्ये प्रवेश करून देण्यासाठी आम्ही तुमची नक्कीच मदत करू. ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educareमध्ये पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल, अशा विद्यार्थ्यांनी या नंबरवर संपर्क करा. त्या ठिकाणी तुम्हाला प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने व्यवस्थित मार्गदर्शन केलं जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.